हजारो वर्षांचा इतिहास असलेली भारतीय वैद्यक प्रणाली म्हणजे आयुर्वेद. आयुर्वेदाची हीच परंपरा यशस्वीरित्या चालवणारे एक विश्वसनीय नाव म्हणजे डॉक्टर कोकाटे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म चिकित्सालय, आळेफाटा. सांधेदुखी असो वा मणक्याचे आजार, मुतखडा असो वा पोटाचे विकार, डॉक्टर कोकाटे यांच्याकडील पंचकर्म म्हणजे सर्वोत्तम उपचार. कावीळ, बरी न होणारी कुरूपे, केसांच्या सर्व समस्या व जुनाट सर्दीसाठी खात्रीशीर उपचार म्हणजे डॉक्टर कोकाटे आयुर्वेद क्लिनिक, आळेफाटा. जुनी टाचदुखी, सोरायसिस सारखे त्वचारोग, स्त्रियांच्या पाळीच्या तक्रारी, बालकांचे जुनाट आजार, अम्लपित्त, मूळव्याध इत्यादी सर्व उपचारांसाठी डॉक्टर कोकाटे आयुर्वेद क्लिनिक व पंचकर्म सेंटर, आळेफाटा. प्रकृती परीक्षण व नाडी परीक्षण करूनच औषधोपचार. आमचा नवीन पत्ता: डॉक्टर कोकाटे आयुर्वेद क्लिनिक, जीवन रेस्टॉरंटच्या वर, नारायणगाव रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ वीस चौऱ्याण्णव एकोणसाठ.